आज या ठिकाणी सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीसाठी सावंतवाडीतील शिवसेना गटाचे 21 सदस्य म्हणजे उमेदवार या ठिकाणी उपस्थित असत, तेव्हा या सर्वांका जास्तीत जास्त बहुमतान निवडून येऊन सगळ्यांचा या सावंतवाडी नाव लौकिक होता महाराजा. त्याचप्रमाणे या सावंतवाडीची नगरपालिकेची नगराध्यक्षा म्हणून नीता सावंत कविटकर ही भरपूर मतांनी यशस्वी होऊ दे महाराजा. त्याचप्रमाणे या 10 नंबर वार्डाचे, 9 नंबर वार्डाचे अजय गोंडावळे आणि तिच्याबरोबर असलेली पूजा अरवारी या दोन्ही उमेदवारांका प्रतिस्पर्धी विरोधकांचो संपूर्ण संपूर्ण त्यांचा पानिपत करून बहुमतात निवडून येऊन दे अशी तुझ्याकडे विनंती महाराजा. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमका सगळ्यांच्या सहकार्यांका सगळ्यांनी जो काय उत्स्फूर्त असो प्रतिसाद दिलो हा, त्या सगळ्यांका यश देऊन सगळ्यांचं कल्याण कर रे महाराजा. आणि आमचे सगळ्यांचे लाडके आपले आमदार दीपकभाई केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली जो काय आम्ही आपलो या विडो उचललेलो आहे नगरपालिकेचो, तो झेंडो नगरपालिकेत शिवसेनेचो लागान दे रे महाराजा.